सनई चौघड्यांचा मंगलमय सूर, तुतारी, मराठमोळ्या नऊवारी साडीतील महिला आणि मराठी परंपरेला साजेशा पद्धतीनं औक्षण, फुलांचा वर्षाव, रांगोळ्यांच्या पायघड्या आणि घरावर गुढी अशा पारंपरिक पद्धतीने आज वाकवस्ती लोणी काळभोर येथे नवजात बालकाचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. युवा उद्योजक इंद्रजीत अभय काळभोर आणि त्यांच्या पत्नी जान्हवी यांना नुकतंच पुत्ररत्न प्राप्त झाले. घरातील नव्या सदस्यांचं स्वागत करताना अलीकडे डीजे, फटाके यांचा अतिरेक केला जातो. मात्र या सर्व गोष्टींना फाटा देत जान्हवी आणि इंद्रजीत यांनी आपल्या बाळाचं स्वागत पारंपरिक पद्धतीने करायचं असं ठरवलं. त्यानुसार त्यांनी मोठ्या उत्साहात आपल्या बाळाचं घरी स्वागत केलंय.
अ, नमस्कार, मी इंद्रजीत अभय काळभोर, अ, ह्या माझ्या पत्नी अ, जान्हवी इंद्रजीत काळभोर. अ, आम्हाला मुलगा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसला झाला आणि अ, तिचं स्वागत करायचं म्हणून मला एका माझ्या आधीपासून आयडिया होतीच की मुलगा झाला तर असा आणि मुलगी झालं तर कशी अ, स्वागत करायची. तर आता मुलगा झाला म्हणून एक महाराजांच्या अ, ह्यानी अ, त्याचं स्वागत केलं गेलं. अ, माझ्या मित्रांच्या मदतीने अ, हे स्वागत केलं गेलं. दुसरं म्हणजे मी राहणारा लोणी काळभोर आणि वाकवस्ती. अ, दुसरं म्हणजे अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचं स्वागत करताना आम्ही गुढी उभारली. अ, गुढी उभारल्यानंतर अ, शनी संगडाचं आम्ही कार्यक्रम ठेवला होता, ज्याच्यामध्ये जसं शिवाजी महाराजांचं जन्म झाल्यानंतर त्यांचं आगमन जे जसं झालं होतं त्या पद्धतीचं थोडंसं म मला मी करायचा प्रयत्न केला आणि माझ्या मतेने ते यशस्वी ठरलो त्याच्यामध्ये त्या आगमन करायच्या बाबतीत. बरं, परंपरा म्हणजे आता श हे शनई संगडा शनई संगडाचा आपण त्याच्यामध्ये कार्यक्रम ठेवला होता.
अ, सनी चौ सनी चौघडाचा कार्यक्रम आपण ठेवला होता. अ, परत आपण गुढी उभारली होती अ, त्याच्या आगमनासाठी. अ, जसं मा- महाराजांच्या वेळेस अ, गुढी उभारली गेली होती की त्यांचं अ, जन्म झाला आणि त्याचं आगमन त्यांचं आगमन अ, घरी होणार आहे म्हणून अ, तसंच मी केलं आहे पूर्ण. अ, बाकी अ, त्याच्यावरती फुलांचं तर अ, काय म्हणतात व वर्षाव अ, करण्यात आला. म्हणजे हे मी अ, पूर्णपणे जे केलं हे प पुरं अ, पूर्णपणे पारंपरिक अ, पद्धतीनेच मी हे पा पार पाडलेलं आहे. कारण की बाकीचे ते डी जे लावणार, मग त्यांचं स्वागत करणार, ह्याच्यापेक्षा मला व्यतिरिक्त काहीतरी चांगलं पारंपरिक करायचं माझ्या हे डोक्यात होतं. हे माझं आणि माझ्या वाईफचं हे ठरलं होतं. त्याच्यामुळंच अ, त्या पारंपरिक गोष्टीच्या प्रमाणेच त्या त्या दिशेने चालतच हे सगळ्या गोष्टी मी आज घडवून आणल्या.
आज माझ्या दृष्टीने खूप मोठा दिवस आहे, कारण आज अ, अ, माझ्या मुलगा आणि सून आई बाबा झालेत आणि आम्हाला मुलगा किंवा मुलगी ह्याच्या बाबतीत असं काहीच अ, हे नव्हतं, पण अ, जे झालं त्या ज्या- त्यांचं स्वागत आम्हाला पारंपरिक पद्धतीनेच करायचं ठरवलं होतं. त्याच्यामुळे आम्ही अ, जसं रामाचं अ, अ, जे काय म्हणतो आपण ते रामाचं जे welcome Rama Ram रामाचं स्वागत ज्या पद्धतीने अ, अ, म, जन- जनतेने केलं होतं, जसं शिवाजी महाराजांचं झालं होतं त्याच पद्धतीने आम्हाला एक राजेशाही अ, हे क- करायचं होतं. म्हणून आम्ही अ, अ, सनई चौघडा आणि अ, जे काही फुलांचा वर्षाव आणि अ, त्यांचा welcome केलं. तर ते आम्हाला आमच्या फॅमिलीला अ, अतिशय आनंद होत आहे की आमचं बाळ आणि आम्ही खूप खुश आहोत.